नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार. आपणा सर्वांना माझा जय ज्योती जय सावित्री. मी राज्याध्यक्ष म्हणून सावित्रीशक्तीपीठ महाराष्ट्र पुणे. आजचा विषय म्हणजे सर्वांनाच माहीत आहे, आज आमचे लाडके मार्गदर्शक Kuldharan सर यांचा वाढदिवसाचा दिवस आहे आणि त्यासाठी सर्व सावित्रीच्या लेकीन आपापल्या परीने शुभेच्छा देण्याचा त्यांना प्रयत्न करत आहे आणि देतही आहे. पण मैत्रिणींनो, मी आपल्यापेक्षा थोडासा वेगळा विषय मांडते, तो म्हणजे मी यांना म्हणेल की हे कडद्या पडद्यामागील हे कलाकार आहेत. पडद्यामागील कलाकार ह्याचा उद्देशच असा आहे किंवा याच याची संकल्पनाच ही आहे की ही व्यक्ती म्हणजे मी आजपर्यंत माझ्या आयुष्यात इतक्या व्यक्ती आल्या असेल, मी इतक्या व्यक्तींना भेटली असेल, बघितलं असेल, पण प्रत्येकजण आपापल्या कामासाठी पडद्यासमोर असतात किंवा व्यासपीठावर असतात. पण ही एकमेव व्यक्ती मी अशी बघितली की जे इतरांना पुढे आणण्यात त्यांची तळमळ असते. म्हणजे मी सुद्धा दोन हजार एकोणीसला या सा सावित्री शक्तिपीठाची स्थापना झाली तेव्हापासून मी आहे, पण एकाही कार्यक्रमामध्ये मी आमच्या सरांना व्यासपीठावर बसलेलं बघितलेलं नाही. म्हणजे मैत्रिणींनो, तुम्ही विचार करा, एखादी व्यक्ती निस्वार्थी भावनेने कशी सेवा करते. म्हणजे यांना वास्तविक वास्तविक ते संस्थापक अध्यक्ष आहे सावित्री शक्तिपीठाचे. कुठलाही कार्यक्रम असो, कुठलाही एखादा प्रसंग असो, यांचं काम असतं की यांनी सगळ्यात पुढे राहून मार्गदर्शन करणे, व्यासपीठावर बसणे, सूचना देणे. पण हे असं कधीच होताना घडत घडलं नाही. प्रत्येक वेळेला आम्ही व्यासपीठावर असतो, आम्हाला पहिल्यांदा खूप कसंतरी व्हायचं, कारण ही एवढी मोठी व्यक्ती ही अवतीभोवती फिरत असते, सूचना करत असते, कोणाला मार्गदर्शन करत असते, पण मात्र आपण यांच्यापेक्षा वयाने इतकं लहान असून आम्ही व्यासपीठावर बसलेलो असतो. त्यामुळे आम्हाला पहिल्यांदा जरा ऑकवर्ड व्हायचं. पण नंतर आम्हाला सरांनी स्पष्ट एकदा सांगितलं की मला कार्यक्रमात बोलवायचं नाही, मधात तुम्ही बसलेले असायचं, तुम्ही बसलेले राहा, पण मला व्यासपीठावर बसणं आवडत नाही. मला माझा एकच शुद्ध हेतू आहे, ते म्हणजे तुम्हा सर्व सावित्रीच्या लेकींना पुढे आणणं, तुम्हाला फोकस करणे, हा माझा हेतू आहे. आणि खरंच म्हणजे बोलणं आणि करून दाखवणं यात खूप मोठा फरक असतो मैत्रिणींनो. पण मी गेल्या सहा वर्षापासून अनुभवत आहे, तर ही व्यक्ती कधीच पुढे आलेली नाही. तर ह्याचं मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगते. आपल्या सावित्री शक्तिपीठाला गेल्या वर्षात तीन मोठे मोठे पुरस्कार मिळाले. औरंगाबाद येथे अकरा एप्रिलला माननीय मनोज घोडके यांनी खूप मोठा कार्यक्रम आयोजित केलेला होता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीचा, आणि त्यांनी त्यांच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथकुळधरण सरांना ज्योतिरावांची पगडी देऊन त्यांना सन्मानित करण्याचा त्यांचा मानस होता. परंतु हे पुण्यावरून औरंगाबादला पोहोचले सुद्धा, परंतु त्यांचं एकच सांगणं होतं की मी वाटेत आहे, मी वाटेत आहे आणि कार्यक्रम सुरू झालेला आहे, एक तास झाला, दीड तास झाला, यांची सातत्याने वाट बघणं सुरू होतं. पण त्यांनी त्या कार्यक्रमात न येता त्यांनी मला एक फोन केला की अपूर्वा, तू राज्याची राज्याध्यक्षा या नात्याने हा पुरस्कार तुला स्वीकारायचा आहे, मी अजून वाटेत आहे. तर तेव्हा आम्हालाही खरं वाटलं आणि मग शेवटी सरांच्या वतीने तो पुरस्कार मी स्वीकारला. आणि नंतर तो कार्यक्रम झाल्यावर आम्ही त्यांना कॉल केला तर ते औरंगाबादमध्ये हजर होते. मग आम्ही त्यांना म्हटलं, सर हा तुम्ही का नाही आलात? तर त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट मांडली की मला कुठलाही पुरस्कार मला स्वतःला स्वीकारायचा नाही, कारण सावित्री शक्तीपीठामध्ये तुमच्यासारख्या व्यक्ती इथे आहात आणि मला तुमचा तुम्हाला फोकस करायचा आहे, तुम्हाला पुढे आणायचं आहे, त्यामुळे हा पुरस्कार हाच नव्हे तर इतर कधीही पुरस्कार मिळतील तर मला ते तुमच्या वतीने स्वीकारायचे आहे. आणि हा झाला एक प्रसंग. त्यानंतर अमरावती जिल्ह्यातील परतवाडा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी म्हणजे चौदा एप्रिल रोजी पुन्हा खूप मोठा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे एक मोठं प्रस्थ आहे, मोठी प्रतिष्ठान आहे, त्यांच्या वतीने आपल्याला पुरस्कार देण्याचा त्यांनी थाट घातला आणि त्याही पुरस्काराला ते स्वतः आले नाही. तो पुरस्कार आपल्या सत्यशोधक समितीच्या राष्ट्रीय अध्यक्षा माननीय शीलाताई चर्जन, मी स्वतः अपूर्वा सोनार आणि इतर सावित्रीच्या लेकीच्या वतीने आम्ही तो पुरस्कार स्वीकारला आहे. त्यानंतर अजून एक पुरस्कार आपल्याला मिळाला, तो म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील डॉक्टर अंजली गवारले यांनी एक मेडिकल च्या वतीने एक कार्यक्रम घेतलेला होता आणि अतिशय सुंदर तो कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये डॉ आपल्या सावित्री शक्तीपीठाला सन्मान करण्याचा त्यांचा मानस होता, पण त्याही कार्यक्रमाला ते स्वतः आले नाही. तो पुरस्कार त्यांनी आपल्या सावित्री शक्तीपीठाच्या सरव्यवस्थापक माननीय विशाखा यवतकर यांना तो स्वीकारायला लावला. असे मै मैत्रिणींनो, मागल्या वर्षी तीन मोठे मोठे पुरस्कार आपल्या सावित्री शक्तीपीठाला मिळाले, परंतु कुठेही आपले पडद्यामागील कलाकार म्हणजेच आपले Kuldharan सर आलेले नाही आणि आपल्याला तो पुरस्कार स्वीकारायला लावला. तर मैत्रिणींनो, असं कुणीच करत नाही. म्हणजे सगळ्या गोष्टी उपलब्ध आहे, त्यांचं एक सुंदर वाणी आहे, सुंदर व्यक्तिमत्व आहे, सुंदर न त्यांचं वक्तृत्व आहे, पण ते कुठेही स्वतःला मी मी म्हणून मिरवत नाही, तर इतरांना मिरवण्याची, इतरांना संधी देतात. आणि म्हणूनच अशा या व्यक्तिमत्वाचं अतिशय कौतुक वाटतं, आनंद वाटतं की अशी व्यक्ती आमच्या सर्व सावित्री शक्तिपीठाचा त्यांनी स्थापना केली आणि आमच्या सावित्री शक्तिपीठातील सावित्रीच्या लेकींच्या पाठीमागे सदैव ते असतात. आणि त्यांचं एक म मला फार आवडतं ते सांगणं असतं, कुणीही काही केलं तरी मला मला सांगायचं, मी त्यांच्याशी बोलेल. म्हणजे असं नाही ना करत कोणी. इतकी काळजी, इतकी त्यांना आमच्याबद्दल जी आपुलकी वाटते, या सर्व गोष्टीला ते साजेसं असं व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणूनच मी त्यांना एका नवीन उपमेने त्यांना संबोधित केलेलं आहे, ते म्हणजे आमच्या सावित्री शक्तिपीठामधील पडद्यामागील कलाकार. आणि खरोखर कलाकारच ती व्यक्ती आहे, इतकं सर्वगुण संपन्न अशी ती व्यक्ती. आता त्यांचा नुकताच आज त्यांचा वाढदिवस आहे आणि आता त्यां ते नवीन वर्षात पदार्पण करीत आहे. आणि म्हणूनच आम्ही सर्व आमच्या सावित्रीच्या लेकींनी त्यांना कोटी कोटी शुभेच्छा आणि ते आमच्या पाठीशी सदैव असो अशी मी निर्मिकाचरणी प्रार्थना करते आणि पुन्हा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.